होता नवरा घे मागं. मागं घे, मी दिसलो पाहिजे मागं.
यायच लागतंय आज. आज 70 किलोचा बेत आहे, आज 70 किलो. खरं तेच, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
टोटल 60 किलो. किती? 60. आता चार, संध्याकाळी चार. पाणी टाका. चार वापरायला पाणी.
ही घेऊ का? ही का बसायचे?
हा?
हा?
चार वापरायला पाणी टाका.
व्हिडिओ काढायला लागली ते काय?
बघू ते.
काकांचा मोबाईल.
माझा नाही काढला.
दाखव आतमध्ये. आता चार आहेत, संध्याकाळी चार.
समोर बोलायचं, इकडे कुठे बोलायला समोर.
ए बघा, भाजी तयार, सूप तयार.
एक नंबर.
अमोल, कस काय? हा.
एक नंबर, एक.
चवीला?
क्वालिटी.
वाघमारे, टाका टाका लवकर. बस, त्यात लय टाकू नका. ह्यात टाका आता, ह्यात टाका, ह्यात ह्यात ह्यात. लय नका टाकू त्यात. त्यात एकच वाटी टाकायची बस. ह्यात टाका, टाका सगळं ती टाका.
कसं आहे?
कसं आहे? दान काय बघा, दान नुसता आहे का नाही? अमोल, हे एका साईडला घेऊन चल, चल. काय बघू, हे सुरेशला जागा मोकळी करून द्यावा लागेल. चला, आता चालू होईल जेवण मित्रांनो.
मला हे कसं आहे?
तयार झाले बघा.
होय.
हा.
नाद करायचं नाही.
मित्रांनो, मालक आल्यात आता आणि मालकांनी लगेच रशाची सुपाची टेस्ट केली या.
बोला की. आहे की इथं बारामती हे हॉटेल चालू आहे की.
हलवून घ्या.
हो हो, हॉटेलवर.
भाकरीचा दणका चाललाय मित्रांनो, पुढं गिराईक भरपूर आहे.
मी चक्कर मारून आलो.
रवी शेट, कस काय?
कोण काय म्हणतंय बघून आलो.
हे इकडं बघा तुम्ही आधी, ते कोण काय म्हणायचं जाऊ द्या, कस काय?
इथून यावं लागतंय, काय कमी जास्त सांगा, मग ते बरोबर सांगते.
नाही नाही. तुम्ही आता क्वालिटी चेक केली रशाची वगैरे, कशी काय झाली या?
आहे, एक नंबर झालं, काही टेन्शन नाही, एकदम ओके, एकदम खटाखट टाकाटक.
हा, काय अडचण? हा ना, टाकाटक. चलिए बघा, असं दणका चाललाय भाकरी. गिराईक पण भरपूर आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो गिराईक गच भरले, गच. हा, गच भरले, गच गच भरले, नको नको झाले. ठीक आहे.
आता बाय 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 बाय.
हो, निबार दणका चाललाय बघा, निबार दणका. सकाळचं संपून आता हे दोन पातेली बनवल्यात या.
ह्यांना व्हिडिओ मध्ये घ्या, ह्यांना घ्या व्हिडिओ मध्ये.
मग ते आहे ते असतात. पण सर, कस काय दणका कस काय चालू आहे?
फक्त भाकऱ्या एवढं गर्दी झाली की भाकऱ्या कमी पडतात. भाकऱ्या पण स्पीड मध्ये चालल्यात.
हा, ठीक आहे, स्पीड मध्ये चालू आहे बघा.
भाकऱ्या दाखव, स्पीड मध्ये चालू आहेत. हा,
चार चार तीन तीन बाया संगत भाकऱ्या करतात, एवढी गर्दी झाली ना.
हो, गर्दी दाखव पुढं.
वेटिंग आहे, वेटिंग.
कोणची भाकरी ज्वारी?
मालकाचा घाम निघलाय आज.
हा, दत्तानाचाच घाम निघाला, आपलं नाही बाबा काय.
<laughs>
इकडे आहे का ज्वारी?
कस काय?
एक नंबर.
एक नंबर. कडक आहे ना? तुम्हाला तर आलंच नाही का अजून? येईन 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 येईन. गडबड चालू आहे सगळी, गडबड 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 चालली बघा सगळी. ओके ना? ओके का? ओके.
ओके.
क्वालिटी?
क्वालिटी.
एक नंबर आहे ना?
एक नंबर.
हां, कसं झालंय?
एक नंबर जेवण झालं.
काय अडचण नाही ना?
काही अडचण नाही.
अ नेव्ही मॅन, कसं काय झालंय? बघा, हे आमल्या काय म्हणते माहिती का? नानाला भाजी बनवायला लावू नका, माणसं लय खाते ती. हा होय,
लय खात्यात लय.
भाजीची क्वालिटी होती काय?
एक नंबर, एक नंबर.